दुसरे लोक घेतात. आज खरं म्हणजे कोणता गाव असेल असा, कोणती वाडी असेल, कोणती वस्ती असेल मला दाखवा की त्या ठिकाणी पैसे टाकलेले नाहीत. कोट्यावधी रुपये आपण टाकतोय, केवळ रस्त्यांसाठी नाही, सगळ्या प्रकारच्या, मग पाण्याच्या योजना असतील, अन्य घरकुलं असतील. घरकुलांचा तर या तालुक्याला मी ज्या वेळेला आलो त्या टायमाला पंचायतीला दोन तीन घरं मिळत नव्हती, मग ती पण मिळायची कोणाला, वशीला असेल त्यांनाच. आताची परिस्थिती अशा प्रकारची केली आपण, मागेल त्याला घर दिलं. या वर्षी तर साडे सतरा हजार घरकुलं आपण दिलेली आहेत, नुसती दिलेली नाही, कामं चालू आहेत. पण तरी लोकांना जर त्याच्यामधून आपण जर सांगू शकलो नाही तर तुम्हाला ती मतं मिळायला अडचण होते. आपण कधीच गरीबाच्या घराकडे जायला तयार होत नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की गरीबाच्या घराकडे जा, त्यांना सांगा हे घरकुल आपल्याला मोदी साहेबांनी, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास करून आपल्यासाठी दिलेलं आहे. भाजपच्या माध्यमातून हे घरकुल मंजूर झालंय. आपण सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये एक चांगल्या विचारातून जर गेलं तर मला वाटतंय तो गरीब आहे ना, तो कधीही आपल्यापासून दूर जाणार नाही. पण आपल्या कार्यकर्त्याला कधी टाइमच मिळत नाही. मग होतंय कसं माहितीये का, गावातला एखादा दलाल असतो ना, तो त्याच्याकडून जाऊन पाचशे घेतो आणि त्याला सांगतो मी घर तुला आणून देतो. मग तो काहीतरी येतो, मलाही भेटतो, कोणालाही भेटतो, यादी बघतो आणि यादीप्रमाणे पैसे वसूल करतोय. मग तो घरवाला सांगतो का माझ्याकडून त्यांनी पाचशे घेतले आणि मला घर दिला. हे उदाहरण पाचशेचं दिलंय, काही ठिकाणी तर पाच पाच हजारापर्यंतचा पण आकडा गेलेला आहे. हे हे सगळ्यात महत्वाचा शेवटचा माणूस आपल्या तालुक्यातला आहे ना, तो खूप प्रामाणिक आहे. मी आज स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, दोन हजार नऊ पासून मी पाहिलंय, सर्वसामान्य गरीब माणूस आहे ना, तो माझ्यापासून कधीच दूर गेलेला नाही. त्यांना आपुलकीने मी तुम्हाला दोन हजार नऊचं उदाहरण सांगेल. गावातला गरीब माणूस ना मला चोरून येऊन भेटत होता, कारण तो घाबरत होता का गावातला दलाल मला मारेल, गावातला दलाल मला त्रास देईल. ही भूमिका दोन हजार नऊ ला मी डोळ्यात पाहिलेली. मी खरं म्हणजे कैलासवासी तात्यांचा आशीर्वाद घेऊन दोन हजार नऊ ला पहिला नारळ इथं फोडला होता मी प्रचाराचा. सुरुवात इथून झाली होती. तो आशीर्वाद घेऊन आपण आपला झंझावात सुरू केला. तेही सांगतो तुम्हाला का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा मी धसईच्याच कार्यक्रमामध्ये दिला आणि इथूनच थेट जाऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. ही सुरुवात आपण तात्यांच्या आशीर्वादातून करतोय. आणि म्हणून एक चांगल्या नेतृत्वाच्या, चांगल्या आशीर्वादाच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण तालुक्याचा विकास करतोय, मला आजही कळत नाही की अजूनही जर लोकांना विकास कळत नसेल तर आपली प्रगती होईल का? एकदा कधीतरी एकदा मागे वळून बघा काय तालुक्याची अवस्था होती. तुमचा हा असा धसई म्हसा रस्ता सात वर्ष झालेत, एक तुकडा कुठं निघालेला दाखवा बरं. डांबर मुरबाडचा बदलला होता, फरक एवढाच केला होता. वैशाखऱ्यापासून आलेला रस्ता म्हशापर्यंत गेलाय, तुम्ही कुठं खराब झालाय का? एवढा चांगला रस्ता का राहिला? आपण ठेकेदार व्यवस्थित घेतले. चांगल्या विचारातून सगळेच रस्ते एवढ्या चांगल्या पद्धतीने करायला सुरुवात केली. आता तर डांबरमुक्त करतोय. माझं स्वप्न आहे की कुठेही डांबर ठेवणार नाही, तो डांबरच नको, मुरबाडचा नको ना बाहेरचा नको. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते सगळे झाले, पाच पंचवीस पन्नास वर्ष लोकांना पाहायला लागणार. आणि विश्वासाने सांगतो तुम्हाला, या भागामध्ये पूर्ण ट्रायबल एरियामध्ये आता सध्या किमान पाचशे सातशे कोटीपेक्षा जास्त पैसे टेंडर झाले. काही टेंडरच्या वर्क ऑर्डर राहिल्या, काहींनी घेतले, काही कोणाच्याकडून उचलले. अशा ठेकेदारांच्या मुळे आज पाच सातशे कोटीची कामं प्रलंबित आहेत. काय चुकलं माझं? आज सरकारकडून पैसे मिळत नाहीत. गेल्या वर्षभरापासून लाडक्या बहिणींच्या नावाने आपण सगळीकडे वाचतो, निधी उपलब्ध होत नाही. पण आपल्याकडे असं आहे, निधी एवढा उपलब्ध आहे, केवळ आणि केवळ याला काम नको त्याला नको या भांडणाच्या मुळे पूर्ण सगळ्या गावांची कामं थांबली. आणि तुम्ही जे दसई गट नऊशे किती मताने आघाडीवर आहे ना, नऊशे बरोबर ना, आणि सरळगाव सहाशे आणि काहीतरी वरती याच्यावर आहे. हा खरा म्हणजे तुम्हाला सांगतो किमान चार पाच हजारांनी आघाडीवर पाहिजे होता. काही दसईची अवस्था होती, पाहिजे तेवढं दसईसाठी आपण करतोय. कुठल्या गावात मला मेल्याचं खरंच मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. दोन हजार नऊ पासून त्यांच्यात बदल नाही झाला, ते वाढत गेले, घटले नाही. सर्वसामान्य माणूस, मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय का तुम्ही त्याला न्याय द्या. आणि माझं राजकारण जे आहे ते सर्वसामान्य माणसानेच घडवलंय. मी घडलोय सुद्धा सर्वसामान्य लोकांच्यातून घडलोय. मला कधीच असं वाटलं नाही का मी आमदार आहे, माझ्या डोक्यात हवा कधी गेली नाही. पाचदा आमदार झालोय, हे तुमच्या गरिबांच्या मुळे मी झालेलो आहे, सर्वसामान्यांच्या मुळे झालेलं आहे. आज मला खरं म्हणजे मला गरज नाही आता, मी माझा आढावा घेतली. मी माझ्या पहिल्या चार निवडणुकीत कधीच आढावा घेतला नाही, कधीच नाही, कारण मला विश्वास असतो. पण यावेळेला मी आढावा घेतला, कारण आता नेत्यांच्या निवडणुका संपल्यात, आता निवडणुका आहेत त्या कोणाच्या? कार्यकर्त्यांच्या आहेत. मग कार्यकर्त्याला जर मजबूत करायचं असेल, कार्यकर्त्याच्या हातामध्ये सत्ता द्यायची असेल तर मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, या आपल्या विचाराच्या आल्या पाहिजे. ही जी महत्वाची कामं, नेतृत्वाचे टप्पे आहेत, हे पार काढायला आपल्या हातामध्ये चांगली माणसं असावी. आपल्याकडे दसई गटात काही चुका झाल्या झाल्या नाहीत असं नाही, आमचंही चुकलं. आम्हालाही वाटत होतं की आपल्यातलाच माणूस एखादा चांगल्या ठिकाणी बसवला तर त्याचा फायदा होईल, तिथं फायद्याच्या ऐवजी सगळ्या कार्यकर्त्यांनी दुपळी करून टाकली. असली माणसं अजिबात नसावी. आताही निर्णय घेताना धसई गटाला असेल, सरळगाव गटाला असेल, तुम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. मागे मी तेच सांगितलं होतं तुम्हाला, तुमचा एकोबा गोळे सर झाला नव्हता, त्याच्यामुळे निर्णय काही घ्यावा लागले होते. खरंय ना? मान हलू नका, हो बोला केशव. आताही तुम्हाला सांगतो, आता एवढ्या जणांच्या स्पर्धा सुरू झाल्या आणि बरेच कोणी उठतंय चाललंय, म्हणजे आम्हाला पाहिजे, मला पाहिजे. तुम्ही ठरवा, आपल्याला कार्यकर्त्याला, सर्वसामान्य माणसाला न्याय कोण देईल त्याच्याबरोबर आपण निर्णय घेऊ. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, एक चांगला प्रतिनिधी धसई गटातून आणि सरळगाव गटातून जिल्हा परिषदेवर गेला पाहिजे. चार पंचायत समितीवर सुद्धा चांगली माणसं गेली पाहिजे, कारण ती जर माणसं चांगली गेली तर पंचायत समितीचा गाडा सुद्धा आपल्याला गरजेचा असतो, त्यावर ठिकाणी सुद्धा आपल्याला खूप गरज आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ही दृष्टी एकदा बदलली पाहिजे. कोणी कधी गावात येत नाही पण तरी त्याला मतं दिली जातात. भावनिक मतं या तालुक्यात किती दिवस देणार? ज्या तात्यांनी मुरबाडला दिशा दिली त्याला आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुढे घेऊन चाललो, तुम्हाला कल्पना नसेल. आपल्या तालुक्यामध्ये एक एक प्रकल्प आणले जातात, हे तुमच्या आमच्या कोणाच्याही विचाराच्या बाहेरचे प्रकल्प आणले. केवळ सर्वसामान्य लोकांना रोजगार मिळावा यासाठी खऱ्या अर्थाने मी हे सगळं करतोय. काचेचा स्कायवॉक करायचा घेतलाय, एवढ्या टीका झाल्या होत्या माझ्या निवडणुकीच्या अगोदर, पण ज्यांना काचेचा स्कायवॉक हे काही माहितीच नाही, आयुष्यात त्यांनी कधी पाहिलं पण नसेल, चित्र पण पाहिलं नव्हतं, पण ते सांगायला लागले का खोट्या आश्वासनांच्या मध्ये आज मुरबाड मतदारसंघात झालेलं आहे. ज्या वेळेला आता त्याला मंजुरी मिळाली, त्याचं आता काम सुरू होईल. तुम्हाला विश्वासाने सांगतो, चायनाला मी गेलो होतो, चायनावरून तो प्रकल्प मी आणलेला आहे. तो प्रकल्प त्यांचा एकशे बारा मीटरचा आहे, आपला जवळजवळ एकशे बेचाळीस मीटरचा होतो. त्यांचा जगामध्ये एक नंबर आता सध्या आहे. मुरबाडच्या मालशेत घाटाचं नाव जगाच्या नकाशावर येईल आणि मुरबाड केवळ नकाशावर येणार नाही तर या भागामध्ये रोजगार पर्यटनाच्या माध्यमातून लाखो रुपयाचा उलाढाली या भागामध्ये होऊ शकेल. हे कधी होईल? पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर चांगल्या विचारातून एक संघपणे चांगलं काम केलं तर त्याला मला कुठेतरी अजूनही आनंद वाटेल. मी मागे आता पावसाळ्यामध्ये नवीन जिल्हाधिकारी आले आणि त्यांना व्हिजिटला ते आपल्याकडे यायचं होतं आणि त्यांनी मला बोलवलं होतं. थिदबीला गेलो होतो. थिदबीला ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी वन उद्यानामध्ये त्यांचं फॉरेस्टवाल्यांनी केलेलं काम आहे, त्या ठिकाणी आम्ही बसलो होतो आणि चर्चा करत होतो. त्या ठिकाणी थिदबीच्या आदिवासींनी काही मला ते भेटले तिथं, आपण पावसाळ्याच्या टायमाला अपघात होऊ नये म्हणून कधी कधी त्याच्यावर बंदी आणत असतो का पर्यटकांनी जास्त येऊ नये म्हणून. मला तिथल्या आदिवासींनी अगोदर सांगितलं होतं, साहेब बंदी आणू नका कारण आमचा रोजगार बुडेल. म्हणलं रोजगार कसला? ते म्हणतात साहेब आमच्या घरामध्ये जागा नसते एवढे लोक आमच्याकडे येतात. म्हणलं मग काय त्याचं? दोनशे रुपये म्हणे शाकाहारी जेवण, अडीचशे रुपये मांसाहारी जेवण. एवढ्या ऑर्डरी असतात का हजारो रुपयाचा धंदा आमचा रोज होतोय. एका आदिवासी समाजाने एवढ्या मोठ्या प्रमाणात विचार करून त्या ठिकाणी केला. केवळ तेच नाही, त्या ठिकाणी त्यांनी ती झीप लाईन काहीतरी केली होती ना, बरोबर ना? त्या झीप लाईन वरून लोक पर्यटक जे येतात ना ते हजारो रुपये ते आदिवासी कमवतात, बरोबर ना? एक एका माणसाला शंभर रुपये घेतात ते जाण्याचं आणि येण्याचं, हजारो रुपये त्या ठिकाणी कमवत होते. त्या गावांना पर्यटनाचा एवढा लाभ झाला होता. आपण आता त्या ठिकाणी अजूनही त्या दिवशी निर्णय आम्ही घेतला, जिल्हाधिकाऱ्यांनी पण निर्णय घेतला, तिथं खूप मोठ्या प्रमाणातल्या सुविधा देतोय. त्या ठिकाणी पर्यटकांना खूप मोठी संधी त्या ठिकाणी मिळेल आणि तो भाग पूर्ण पर्यटनामध्ये चांगल्या पद्धतीने तयार होईल. आपलाही हा भाग एकदा काचेचा स्कायवॉक सुरू झाला, आपल्या टनेलचं काम पण करतोय आपण मालशेजच्या, त्यालाही मंजुरी आपण घेतोय. ते जर सगळं झालं तर धसई किंवा हा सगळा पट्टा सगळ्यात जास्त उत्पन्नाचा सोर्स या भागामध्ये मिळू शकेल. एक चांगले प्रकल्प आणण्यामध्ये आपण काही चांगले विचार पण त्यामध्ये ठेवलेले आहेत. केवळ आश्वासनं आपण कधीच दिली नाही. याला सावरण्याला जेवढ्या आपल्या दिंड्या जातात त्या दिंड्यांना तिथंच निवासस्थानाची काहीच सोय नाही. वर्षानुवर्षाचा हा इतिहास आहे. मग साईबाबांचे पालख्या असतील, आळंदीच्या असतील, ज्या ज्या पालख्या जातात, शनी शिंगणापूरच्या असतील, या सगळ्या पालख्यांच्यासाठी आपण तिथशी आपण भक्तनिवास काय म्हणतात वारकरी भवन उभं करतोय. काम सुरू आहे त्याचं आता. साधारण अडीच तीन हजार लोक त्या ठिकाणी बसतील. त्यांना सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचं बसवतोय तिथं. जेवढ्या दिंड्या जातील त्या सगळ्या दिंड्यांना आपण चहा, नाश्ता, जेवण हे आपल्या मुरबाडकरांच्या वतीने मोफत देणार आहोत. एवढं मोठं एक चांगलं काम त्या ठिकाणी उभं राहतंय. काही लोकांनी लगेच त्याच्यावर तक्रारी करायला सुरुवात केली. चांगलं काम जर बघण्याची त्यांना आवडत नसेल तर मला वाटतं चष्मा बदलायची पण गरज आहे त्यांना. एकदा कोणीतरी तो पण विचार केला पाहिजे की या लोकांना हे विकास कधी त्यांच्या आयुष्यात झालाच नाही ज्यांच्या, त्यांना कुठेतरी हे जर कळत नसेल तर आपल्या तालुक्याचं दुर्दैव. आणि म्हणून अजूनही दुसरं सांगतो, लातूरचा एक रस्ता आपण काढतोय, लातूर कल्याण. आता आपलं कल्याण मालशेजचं काम पूर्ण होतंय.
मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं का तो लातूरचा रस्ता जो आहे तो वैशात्र्यावरून, धसईवरून नारिवली, नारिवलीवरून बोराटपाडा,
काळाव, काळावरून डायरेक्ट पनवेलच्या टनेलला, आता बदलापूरला वडोदरा एक्सप्रेसचा टनेल होतोय, त्याला जॉईन करतोय, तिथून आपल्या सेतूला जाईल. धसईचा माणूस जो आज तीन चार तासात मुंबईला पोहोचत नाही ना, खात्रीने सांगतो, सव्वा तासामध्ये तुम्ही सीएसटी ला पोहोचता. हे चांगलं चालेल.